बघा, आज मी बनवणार आहे कारल्याची भाजी. त्यासाठी इथं मी एक पाव कारले घेतलेत, ते आता मी मध्ये कापून घेणार आहे असे. त्यांच्यामधलं असं बी ना हे सगळं पण मी आता काढून घेणार आहे. बघा, हे ना छोटे कारले घेतलेत मी, हे चिव कारलेत, हे जास्त कडू नसतात त्यामुळं. बघा, आपण अशा प्रकारचं सगळं पण बी मधून काढून घेतलंय. आता याला आपण मीठ लावून घेणार आहे, त्यासाठी मी असं मीठ लावून घेते. बघू शकतात आपण सगळ्याला पण मीठ लावून घेतले, त्यामुळं कडवटपणा जरा कमी लागतोय त्याच्यासाठी. आता आपण उकडायला टाकूया. बघा, आपण इथं तवलीमध्ये ना पाणी तापायला ठेवले दोन ग्लास. आता त्याच्यामध्ये आपण हे कारले उकडायला टाकून देणार आहे. बघा, आपण तीळ घेतलेत दोन चमचे. आता तीळ घेणार आहे आपण, मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. बघा, आपण तीळ बारीक केले ना ते बघा आपण याच्यामध्ये काढून घेतोय. आणि शेंगदाण्याचा कूट पण घेतोय आपण. बघा, तीन चमचे आपण आहे ना शेंगदाण्याचा कूट पण घेतलाय. बघा, आपण ना दहा मिनिटांना उकळी काढून घेतली. आता आपण कारले काढून घेणार आहे. बघा, इथं मी कढई तापत ठेवली, त्याच्यामध्ये ना दोन पळी तेल घालून घेते मी. बघा, इथे ना मी दीड चमचा आहे ना लाल तिखट घालते. हे घरचं लाल तिखट आहे, याच्यात सगळे मसाले आहेत, त्याच्यामुळं मी जास्त मसाले वापरत नाहीये. बघू शकता तुम्ही दीड चमचा आणि अर्धा चमचा हळद घालतोय आपण. बघा, चवीनुसार मीठ टाकतोय, कारण आपण मग उकडायला पण मीठ टाकलं ना, त्यामुळं आता थोडंच मीठ घालतोय आपण. बघा, आपण हे मसाले ना सगळे मिक्स करून घेणार आहे. बघा, इथे तेल तापले ना, ते आता आपण काढून घेणार आहे आणि याचे या मसाल्यावरती असं टाकून घेणार आहे. ते पूर्ण असं हलवून घेऊया आपण. बघा, हा मसाला आहे ना आपण सगळं पण असा कारल्यांमध्ये भरून घेणार आहे. असा पूर्ण दाबून दाबून भरायचा आणि असं करायचं.
बघा अशा प्रकारचे आता आपले सगळे पण भरून झालेत. बघा अजून आपण आहे ना एक पळी तेल घालणार आहे. बघा इथं कुटलेला लसूण आहे ना तो पण आपण याच्यामध्ये टाकून घेतोय. असा हलवून घ्यायचा थोडा. कारले ना हे वरतून टाकून घेतोय आता आपण. पूर्णपणे असं हलवून घ्यायचं. कोथिंबीर आहे थोडीशी वरतून ती पण आपण टाकून घेतोय. असं परतून घ्यायचं. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. बघा इथं मी गरम केलेलंच पाणी टाकू राहिले, बघू शकता तुम्ही. बघा मी इतकं दीड ग्लास पाणी टाकले. तुम्हाला पाहिजे असेल तेवढा रस्सा तुम्ही पकडू शकता. मी एकदम थोडंसं रस्सा पकडणार आहे. बघू शकतात आपली भाजी तयार झाली. आता आपण गॅस बंद करूया. पंधरा मिनिटात आपली भाजी तयार झाली. आता आपण खाली उतरून घेतोय. बघू शकतात आपली भाजी पूर्ण तयार झाली. आता आपण प्लेटमध्ये काढून घेतोय. अशा प्रकारची आपण भाजी बनवली. बघा आपली कारल्याची भाजी बनवून तयार झाली. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.